तर तिथे बघा बाहेरून कसं सुंदर वाटतंय बघा. आणि गेटला ब्लू कलर द्यायचा सुद्धा एक रिझन आहे, त्याच्यावरती काय करणार तुम्हाला सर्व दाखवतो. आता बघा परत 2 सिमेंटचे बॅग, चिरे मागवले बांधकामासाठी. कुठे बांधकाम काय बांधकाम करतो ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. आणि त्यासोबत पेंट लागणार आहे. वरच्या गोल्डन रूमच्या इकडे कलर करून घ्यायचा, जे खाली ओटे आहे त्याला टचअप द्यायचा आहे. तर बघा सुट्टीचा दिवस असतो, म्हणजे आज, उद्या आणि परवा एकही रूम बुक्ड नाही. त्यानंतर 30पासून ते डिसेंबर पूर्ण बुकिंग आहे. 3 दिवस सुट्टी होती. मी प्लॅन करणार होतो मुंबईला जायचं, पण नाही, इथे सर्व जे काम आहे ते सर्व आटपून घ्यायला पाहिजे. इव्हन सिल्वर रूममध्ये एक नळ आहे, त्याच्यातून पाणी येत नाही, तर नळ आपल्याला बदली करायला लागणार. एवढे सर्व कामं बघा लाईंडअप असतात. आणि पाणीचं स्टोरेज करून ठेवायचं, जेवढं पाणी भरून ठेवलं सर्व पाणी. आता समजा 10 माणसं आलीत ना तर मला टँकर लागणार, एवढं कन्फर्म आहे. आणि पाणी आपल्याकडे नाही. तर हे सर्व गोष्टी मी आता व्यवस्थित सर्व अरेंज करून ठेवणार, म्हणजे डिसेंबरच्या बुकिंग्सला काहीही कमी पडता कामा नाही. तर बघा परत पेट्रोल भरायला आलो. I guess last time जे भरलं होतं ते परत संपलं, आता परत 3000चं पेट्रोल बघा. चला सामान घेतलं आहे, डिक्कीमध्ये भरपूर 2 बॅग सिमेंटचे पण मी पाठी ठेवलेत. तर मटेरियल कॉस्ट, परत कलर एक्स्ट्रा लागणं, सिमेंट बाहेर प्लेन करून घेणं, ह्यासाठी 2300 रुपयाचं तर सामान लागलं, 2300 आणि परत 3100चा पेट्रोल, म्हणजे बरोबर 5500 कॅश मी आता संपवले बघा 2 दुकानात. आणि हे सर्व जे आपण काय करतोय, ही गाडी पण आपल्या होमस्टेसाठी जास्त चालते. आणि जे काय आता आपण ब्युटिफिकेशन किंवा आपण अजून सर्व सजावट करतोय ते पण आपल्या होमस्टेसाठीच करतोय. हे सर्व आपण मेंटेनन्समध्ये आपण पकडायचं हे सर्व कॉस्ट. 1
ओके, गंगाराम मग तिथेच झाला गंगारामला माहिती बिबवाडीचं.
1 2 3 4 5 6 7 7.5.
नाही, गंगाराम इकडे ना वरती
हे अडीच आहे का बघ.
बिनवाडीचं
ते बघा आता चिऱ्याचा ट्रक मागवला आहे, 300 चिरा आले, 300.
काय झालेलं इथे आई माता मंदिर आहे ना, त्या आई माता मंदिर इथे एका माणसाने
1 2 3 4 5
हे 5
400
6 7, हे 7.5,
2,500 आहेत.
म्हणजे
7,500ला 300 चिरा पडतात बघा.
माझ्याकडे तो.
हे बघा गाडीतून आणले ते सिमेंट वेगळं, हे 2 सिमेंट. आणि कलर कुठे ठेवला दादानी ते? हां तर बघ. आणि बाकी सर्व हे टार्पेंटर, हे टेप, हे आपलं कलरिंग काम सुरू आहे, ब्रश आणलेला आहे. आणि बघा हा एक व्हाईट कलरचा ऑइल पेंट आणलेला आपण, म्हणजे ज्याला रस्टिंग कमी होणार. तर हे सर्व बघा असं अपडेट करतो आपण. आणि बाहेर तुम्हाला चिऱ्याचा ट्रक दाखवतो. ही गाडी मी अशी आणली आणि बाहेर बघा चिऱ्याचा ट्रक.
तर तिथे बघा मम्मी पाठी बसली आहे. कशाला बसली तू पाठी आता गाडीत?
मी आता डॉक्टरकडे आलेली.
काय करायला?
डोळा दुखतोय, एक लाल झालाय, त्यासाठी डॉक्टरकडे आले.
आता बरं आहे.
बरं आहे आता, औषध घेतल्याशिवाय बरं कसं वाटेल? आता घरी जाऊन 2 दिवस ड्रॉप टाकेन तेव्हा.
आणि मी काय केलं, जे डॉक्टर होते मी बोललो सर आमचं होमस्टे आहे, फक्त एवढाच बोललो. मग ते स्वतःहून बोलले की तुमचं काही असेल, गेस्ट येणार असतील आणि जर आजारी पडले तर मी होम व्हिजिट करणार.
हम्म. होय.
असे माझ्याकडे 2 डॉक्टरांचे कॉन्टॅक्ट होते. आता हे तिसरे सुद्धा आले आणि हे सर्वात जवळ आहे आपल्याकडून, म्हणजे 1 किलोमीटरच्या कमी अंतरावर हे डॉक्टर आहेत.
हम्म. बरोबर.
तर तसं आता मी त्या होमस्टेच्या आपल्या लिंकमध्ये मी ह्यांचं सुद्धा नाव आणि नंबर जॉईन करणार आहे. अजूनपर्यंत ते डॉक्टर व्हिजिट लागलेली नाही आपल्याला, पण कधी काय बोलू नाही शकत, एमर्जन्सी येऊ शकते आपल्या गेस्टचं म्हणजे असं होमस्टेचं आहे ना बिझनेस, स्वतःहून बोलले तर एक आपल्यासाठी पण चांगलं झालं.
होय. आणि ते स्वतःहून बोलले.
आणि मी नेहमीच डॉक्टर्स आणि ना सांगतो की आमच्याकडे या, कधीही येण्याची गरज पडू शकते. म्हणजे बघा तशा अँगलनी पण मी बरोबर सर्व डोकं लावत राहतो.
आणि चांगले डॉक्टर आहेत.
हो. आता बघा ते मी गाडीचा खर्च सांगितला, 3100चा पेट्रोल भरला.
हा. हा.
हे बघा असे फोन येत राहतात. 2500चा पेंट लागला आणि 7500चा चिरा लागला, म्हणजे इथेच किती खर्च होतोय बघा.
हम्म. होय.
आता फोन आलाय बघा मला. चला आपण आपल्या घरी आलो बघा. आणि पेंट केल्यामुळे बघ ते व्हाईट पण किती छान वाटतात बघ एंट्रीला, बरोबर आहे ना?
होय, आणि हे समोरचा कचरा पण काढायचा आहे.
सर्व आता सर्व साफसफाई करणार आहे. इथे ट्रक बघा अजून अनलोडिंग काम सुरू आहे चिऱ्यांचं. हे बघा हे इथे असे बसलेले असतात, तेच मी तुम्हाला सांगतो बघा की ह्यांच्याकडून जरा बघा सर्व असे आणि उठत सुद्धा नाही ते.
हम्म. उठत नाही ते.
चला आता हे 2 लाल टपमध्ये काय आहे, तिथे वाळू दिसते, ही माती दिसते, बरोबर?
हम्म. हे वाळूत मी आता हे मेथी पेरली आहे.
एकाच दिवशी पेरली आहे ती.
एकाच दिवशी हे चारी टप एकाच दिवशी पेरले आहे.
मी काय आयडिया देणार होतो मम्मीला की 2 दिवस आड करून ते पेर, म्हणजे कसं कधी कधी जास्त होते ना.
हम्म.
ठीक आहे, ते दोन्ही मेथी आहे काढली चालते ना.
ते काय एक दिवस आड करून काढली तरी चालते.
आणि हे काय आहे
धने पेरले आहे कोथिंबीरसाठी.
कोथिंबीरसाठी.
हम्म.
वा वा छान. आणि आपल्या कढीपत्ता तर आपल्याकडे येतोच, म्हणजे हे सर्व आता एक एक करून आम्ही ना, जसं आता आम्ही फ्री होणार ना तसं तुम्हाला हे सर्व काय ना काय वेगवेगळं.
कढीपत्ता आहे आपल्याकडे. आता तू भाजी पण दाखवू शकतो झालेली.
हो आता हे बघा बारीक मेथी आहे नाही, किती आहे बघा सर्व.
हा, बारीक मेथी. 5-6 माणसाची भाजी आहे ती.
तिथे कलरिंग काम पण सुरू आहे आपलं. जसं एक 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 करून नंतर मग सर्व आम्ही व्यवस्थित एक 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 करणार. आता हे ते चिरे कशासाठी मागवले आहेत बघा, हे मोठे आहेत ना, ते एक एक आहे ना, त्याच्यावरती एक एक लावणार, मग त्याला लावून मग पेंट करायचं.
होय. हा, तसे ते ते एक एक आहे ना सिंगल. हा.
असे सर्व लागणार आहे, चारेंना करणार आहे.
होय.
आणि तुम्हाला कढीपत्तासुद्धा दाखवतो, ह्याला पण फुलं यायला लागली. आणि इकडे कढीपत्त्याचं झाड बघा केवढा मोठा, एकदा मोठा झाला की भरपूर मोठा होतो इथे बघा. आणि तुम्हाला येस
लपलाय तो. ते काढतात ना त्याची पानं, म्हणून तो लपलाय.
हे बघ, वा वा सुगंध लगेच आला कढीपत्त्याचा, लगेच कढीपत्त्याचा सुगंध येतो.
हा. लगेच.
हम्म.
मस्त ना. तसं अपडेट वर्क सुरू आहे बघा. तिथे सुद्धा कलरिंग काम, इथे कलरिंग काम, वरती कलरिंग काम करायचं आहे. चला तिथे ट्रक खाली होते बघ. 300 चिरा लागले.
हा.
300 चिरा 7,500, 200 चिरा 5,000. पण मिनिमम 200-300 चिरा मागवायलाच लागतो, कमी असं येत नाही. मग शेवटी तो चिरा महाग पडतो. मग
त्याचा ट्रकचा त्या सिलेंडर बघ कुठे आहे तो.
खाली लावलाय तो.
खाली लावला एका बाजूला.
असा टाक आणि रिव्हर्स. बघा आता मी काय आयडिया केली की मला जास्त नको होते, तर आमचे हे नेबर काका आहेत इकडे राहतात, त्यांना चिरे हवे होते, तर त्यांना देतोय, ते मला पे करतील मग नंतर. नाही. आलो आलो बघा, टोटल 300 चिऱ्यां ऑर्डर होती. आता लक्षात आलं ते काकांना पाहिजे होतं.
पाहिजे होते.
हां, मग आता लक्षात आलं जेवढे उतरवले ते इकडे इकडे बघा ढीगभर पूर्ण उतरवले, एवढे भरपूर झाले इकडे आपल्याकडे, जास्त झाले. ठीक आहे, मग बाकीचे तिथे उतरवते बघा. आणि मग नंतर मग त्यांच्याकडे हिशोब करून पेमेंट घेता येईल. म्हणजे एक चिरा आपल्याला ऑलमोस्ट 25 रुपयाला पडतो, जेवढे चिरे तेवढे त्यांच्याकडनं पेमेंट घेता येईल. ओके, तर तिकडे बघा सर उतरवायचं काम सुरू आहे आता. किती ड्रॉप टाकायचे?
दोन
टाकले टाकले, बंद.
टाकले.
हां बंद. तर इथे बघा मम्मीला ड्रॉप दिलेला आहे, कोणत्या कंपनीचं काय माहिती, ते टाकायला दिलेलं आहे.
2 तासांनी दुसरा ड्रॉप.
2-2 तासांनी सर्व टाकायचे आहेत, म्हणजे आज मम्मी झोपूनच राहणार आहे 2-2 तास.
हा, चार चार वेळा टाकायचे.
तर पाणी देऊन आलो. फरक समजायला, लाल कलर जास्त भडक आहे, तो नवीन आहे ना. खालचे 14 चिरे जुने आहेत, बाकी सर्व आपले नवीन चिरे आहेत. मग थोडेच राहिले होते, बाकी सर्व उतरले वाटतं तिकडे ना.
हो.
आम्ही कमी नाही घेतले, 300चा ट्रक आला, मला 100च हवे होते.
ते 100 जास्त
नंतर टाकता टाकता तुमचं लक्षात आलं माझ्याकडे जास्त उतरले ते, आता राहिले तुमच्याकडे काय का जेवढे उतरवले तेवढे उतरवले.
जास्त ठेवायचा काय किती उतरले तुमच्याकडे? माझे किती आहेत?
आता ते मोजूया ना, तुमचे मोजा फक्त, माझे काय राहू द्या.
येणार ना मजा.
सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आणि गुड मॉर्निंग आमच्या पिल्लूकडून पण. बुबू बुबू, हे बघा ती जशी वाकडी होते बघा, ही वाकडी होते तशी तिच्या आईसारखीच वाकडी होते. हे बघा, ही बघा, ही वाकडी होणार आहे बघा तिची आई. आणि सोबत तुम्हाला आता अपडेट दाखवूया. इथे बघू नका, तिथे बघू नका. हे बघा, सा रे ग म प ला बघा, प ला. हे बघा कसं काम झालेलं आहे, कसं हाईटला वाढवलं आहे बघा आपण, किती सुंदर वाटतंय बघा ते बघायला. त्याचप्रकारे इकडे काळू आणि आलेली आहे, काळूची मुलगी. तसंच आपण हे सर्व वाढवून घेणार आहे बघा. इथे सर्व A to Z सर्व हे वाढवणार आहे. हे आपलं काम आता पेंडिंग आहे. आज म्हणजे कालपासून सुरुवात झालेलं आहे, म्हणूनच आपण एक्स्ट्रा चिरे मागवले होते बघा. तर हे सर्व वाढवणार आहे. आणि काळू #shubhangi keer homestay मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ही बघा सर्व आपले इकडे पिल्लू छोटे मोठे सर्व एन्जॉय करतात आहे थंडीचं. आणि तुम्हाला एक सांगतो, आत्ता सकाळचे 7:30 वाजलेत आणि ऊनसुद्धा आलं. मी विटॅमिन डी घेण्यासाठी म्हणजे उन्हात उभं राहण्यासाठी आलो आहे. एवढी थंडी पडते ना, एवढी थंडी, रात्री 12पासून जो फॅन बंद आहे परवापासून, म्हणजे तो फॅन लावतच नाही मी दिवसभर दिवसभर. रात्रीची तर खिडक्या बंद करायला लागतात आहे, कारण जरा पण हवा आली एवढं थंड वाटतंय ना, असं वाटतं की स्वेटर घालू मी आता, पण मी नाही घालत कारण मला वॉकिंग करायची. एक रिव्ह्यू आणि एक सांगितलं तुम्हाला की जर तुम्ही येताय इकडे आता होमस्टेला बुकिंग करताय तर तुम्हाला स्वेटर आणलं पाहिजे. ओके, स्वेटर आणला तर जरा बरं होईल. आणि अर्ली मॉर्निंग वॉकिंगला या, छान वाटतंय तुम्हाला इकडे बघा. आणि ह्यांच्यासाठी मी स्पेशली सकाळ सकाळी बघा वॉकिंगला जाऊन दूध आणलेलं आहे. आता हे पिताना बघूया कसे करतात. हे आपले पार्सलचे डबे आहेत ना, ते 3 डबे घेतलेले, त्यांना दूध फोडून देऊया. त्या तो डब्बाच घेऊन गेला. अरे ते खेळायचं नाही. इकडे बी, इकडे बी, इकडे बी. तर तिघांनी मिळून अर्धा लिटर दूध संपवलं बघा.
आणि पिल्लू जेव्हा पियत असेल ना तेव्हा आई येत नाही बघा, नाही तर ही सोडायची नाही. ह्याला चाट, ह्याला चाट, ह्याला चाट. बास झालं बघा, थोडं सोडलं आणि बघा ह्याच्यात थोडंसं सोडलं आणि ती पिते. कालू पिईल बघा. कालू, हे कालू पी, दूध पी. चला आमची बुबू आलेली आहे आता. बुबू लेट आलीस तू. हे बघ यांनी दूध बीध पाडलं सर्व. मस्त वातावरण आहे एकदम. आत्ता बेस्ट सीझन आहे. जर तुम्हाला रत्नागिरीला यायचं असेल तर या, एकदम थंडीत एकदम मस्त वाटते बघा. इथे बघा आपले चिरे जेवढे पाहिजे होते हे बघा असे काही तुटतात पण. आणि मला जरा ना असे चिऱ्याची साईज जरा आता ना छोटी वाटायला लागली, जरा चिरे छोटे झाले का? ओके, तर एवढे आता आपल्याकडे चिरे उरलेले आहेत बघा जेवढे पाहिजे. म्हणून मी मला फक्त 80-100चं काम होतं बघा. आणि जेवढं मी तिला ऑब्झर्व करतो ती फिमेल आहे, ती जरा ना शिवर करते, एवढी थंडी आहे विचार करा. ती माझ्या हातात आली पाहिजे जरा, मग तिला असं पकडलं घासलं ना ती घाबरते बघा ती. हे बघा, खेळतात आहे, खेळतात आहे. अरे घाण झाली, पळाली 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 बुबू. हे बघ इथे बर्ड्स बघा किती आहेत बघा. हा बघा ब्लॅक अँड व्हाईट मिक्स आहे हा. हे बघा आली बघा काळू आली बघा, काय करते आणि काय नाही. तसा हा आपला चिकू, चिकू एकच कलर आहे ना चिकू, चिकू चिकू. ही बघा टोटल ब्लॅक, ही सर्वात जास्त घाबरते आणि आईकडेच असते नेहमी, है ना.
एक ना खाली बेसिन असण्याचा भरपूर फायदा झाला की पटकन आपलं हँडवॉश पण ठेवलं आहे, पटकन तिकडे आपण आपलं हँडवॉश करू शकतो आणि आपल्या दुसऱ्या कामाला लागू शकतो आपण. इथे AC नाही आणि पाणी हात धुतले बघा, एवढं थंड पाणी आहे ना. इथे AC नाही लागणार पण गिझर लागणार तुम्हाला, इकडे गरम पाणी लागेल. आता बघा सर्व सनबाथ घेतात आहे बघा. प्राण्यांना समजतं सनबाथ घेणं, पण आपल्याला काय समजत नाही की अर्ली मॉर्निंग सनबाथ घेणं किती गरजेचं आहे. जसं आता बघा माझ्या चेहऱ्यावरती पडतं आहे, चेहऱ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आपलं बॅग असतं. वरचं एकदम लाईटवाला घालायचं किंवा घालायचंच नाही, आणि असं पाठ करून उभं राहायचं, म्हणजे पाठीवर आपला सनलाईट आला पाहिजे. चला वॉकिंगला चला. हे बघा, चला आपल्या कामासाठी सर्व पाणी भरून ठेवूया, म्हणजे काम आपला फटाफट होईल. आणि हा कलर कोणता आहे हे बघा, रस्ट फील्ड आहे, आपलं व्हाईट कलर आहे. हा पण मारल्यावरती आपलं हे सर्व पण एकदम व्यवस्थित वाटेल. अजूनपर्यंत या लोखंडांना प्राय हेच मारलेलं आहे, त्याला अजून कलर नाही केलेला आहे. ते लोखंडावरचा कलर असतो प्रायमर, तेवढाच मारलेला आहे बघा. हे सर्व काम आहे. इकडे सिमेंट आहे. एक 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 कामं सर्व आटपून घेतो आहे. बुकिंग नाही ना तर पटापट करता येते. बुकिंग आली की मग गोल्ड सिल्वरला पण करता येणार नाही. गोल्ड सिल्वरच्या बाहेर पण कलर करायचा आहे. चला बघा आता गोल्डन रूममध्ये आलो आहे. आता 2 दिवस गोल्डन रूम बुक नाही आहे, नंतर महिनाभर बुक आहे. फक्त 5-6 दिवस सोडून हा रूम बुक आहे. तर हे पडदे काढून घेतो, त्यानिमित्ताने पेंट पण मारता येईल आणि पडदे पण धुवून आपल्याला घेता येईल. चला ते पडदा काढलेला आहे, आता हा पडदा धुवायला जाणार बघा.
पडदे काढल्यावरती डे लाईट बघा किती वाढली बघा. आता समजा आपण आपला झुंबर पण बंद करतोय आणि ही लाईट पण बंद करतोय, तरीसुद्धा डे लाईट बघा एकदम छान आणि फ्रंट व्ह्यू तुम्हाला एकदम मस्त मिळते. आता पेंट मारल्यावरती ना आपल्याला जरा हे आपलं जे फायबर ग्लास आपण लावले ते सुद्धा आपण पुसून घेऊया एकदम मस्त. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की हे स्लायडिंग न करता मी फोल्डिंग का केले बघा, हे ओपन केले. आता हे तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण ओपन करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल की काय कॉन्सेप्टनी मी हे बनवलं होतं. हे बघा इथे हवा एवढी आहे बघा, ते उघडल्यावरती हे दरवाजा बंद झालं बघा. जर स्लायडिंग असतं तर एक तरी इथे राहिली असती. फोल्डिंग का केलं तर तुम्हाला दाखवतो बघा. तर हे दिसलं पूर्ण गॅप एम्प्टी बघा, पूर्ण एम्प्टी झालं. तसं ते पण ओके, ते पूर्ण ओपन झाला बघा, पूर्ण छान वाटतोय की नाही एकदम ओपन ओपन पूर्ण भिंत, म्हणजे भिंत काढल्यासारखी झाली बघा. भिंत काढायची म्हणून मी हे फोल्डिंग केलं नव्हतं. आता कॉन्सेप्ट समजवतो. आता मी एका एंगेजमेंट हॉलमध्ये आहे किंवा एंगेजमेंट रूममध्ये आहे आणि आता इथे असे चेअर्स लावले, तसे आपलं काल मेडिटेशन सेंटर कसं होतं तिथे चेअर लावलं की इथे सुद्धा असं एक फंक्शन होऊ शकतं बघा, की आपलं सर्व चेअर्स इकडे लागले लागले कशाला लावूनच दाखवतो तुम्हाला. तर पाठी बघा इथे समजा आपले असे एक 20, 25, 50 माणसांमध्ये एंगेजमेंट करायचं असेल किंवा काय पार्टी करायची असेल किंवा रिंग सेरेमनी काहीही करायचं असेल तरीसुद्धा एक या कॉन्सेप्टने मी असं बनवलं होतं बघा. बघ आपण पेंटचं पण काम करून घेतोय, म्हणजे हे जे आहेत ते लोखंडी, ह्याला सर्व आपण एक कलर मारून घेतो म्हणजे अजून छान होईल आणि त्याला गंज लागणार नाही. आणि इथे आलात की झुल्यावरती बसल्यावरती ना बरोबर बॅक साईडला तुम्हाला बघा ऊन येईल इकडे.
तर इथे बघा नदीवर आलो आहे कपडे घेऊन. कपडे आपले स्टाफ आहे ते धुतात आहे पाठच्या साईडला, पण दाखवत नाही मी. आणि इथे बघा ही पण नदी एकदम सुंदर आहे बघा. पण आतमध्ये जर इथे बघितलं तर इथे शेवाळे दिसतात आहे, म्हणजे वॉकिंग करायला थोडंसं इथे कोण येत नसेल ना वॉकिंग करायला किंवा आतमध्ये जायला. तर पाणी एकदम सुंदर वाटतंय बघा, मस्त वाटतंय इकडे. पाण्याचा आवाज ऐका तुम्ही एकदम शांतपणे. मी जरा जरा पुढे जातो, पाण्यात पाय टाकत नाही आहे मी. लोकेशन बघा एकदम छान आहे ना. ही जरा अलीकडची नदी आणि या साईडला बघा सर्व झाडं बिडं. पाणी एकदम थंड आहे पाणी, इथे पण पाणी आहे. तर इथे
त्या लोकांनी सवय झालेली ना.
बघा एवढे कपडे सर्व धुवून आणले बघा. साबणाचं हे पण घेऊन गेलो.
हा,
हे गोल्डन रूमचे मोठे पडदे आणि आपले आता चेकआउट झाले होते ना ते सर्व.
पडदे, ते बेडशीट.
हां सर्व तेवढं आपलं पाणी वाचला है ना.
मग होय,
मे महिन्यात असंच करायला लागणार वाटतं मला.
असंच करायचं.
ओके, आतून मारला काय? मारला?
तर खोरा लागला.
ओके, आतून व्हाईट कलर मारला आहे. मग तिथे बघा गोल्डन रूमचे जे पडदे आहेत ते इथे सुकायला टाकलेत चांगले, नदीच्या पाण्यात एकदम व्यवस्थित धुतले. आणि आता मी जरा जेवण वरती आलो, म्हणजे लंचपर्यंत, लंच झाल्यानंतर किती काम झालं ते दाखवतो बघा तुम्हाला. त्या एंट्रन्स काही आपली जी येलो होती ती आता व्हाईट दिसायला लागली आहे बघा. हे सर्व व्हाईट कलर झालेला आहे आणि असं दोन्ही साईडने बघा कसं दिसते. पहिला जो कलर होता तो कसा कलर नव्हता, ते असं लोखंडावर मारून ठेवतो ना आपण प्रायमर, तसं होतं. आता व्हाईट खिडक्या झाल्या बघा. आता पण काहीतरी वेगळं दिसायला लागलं. परत आपला गोल्डन रूम आता वेगळा दिसणार बघा. आता ह्याला एक हात मारलेला आहे, ह्याला दुसरा हात पण आता आपल्याला आज किंवा उद्या मारायचा आहे. जसं आज पण बुकिंग नाही आणि उद्या पण बुकिंग नाही, तसंच आता आपण सिल्वर रूम जर उघडा असेल तर तुम्हाला दाखवतो बघा. येस, आता आपण सिल्वर रूममध्ये आलो.
त्यासोबतच एक मेंटेनन्समध्ये मला अजून एक काम करायला लागणार आहे. जसं की हा जो नळ आहे तो थोडा डॅमेज झाला आहे, म्हणजे त्यातून पाणी असं येतो आहे बघा. तर मला वाटतं हा नल तुटला आहे बघा. ओके, तर हा मला नळ बदली करायला लागणार आहे आता. आणि परवा आपली या रूमची बुकिंगसुद्धा आहे. चला सर्व पूर्ण फॅमिली
काकी ना टपाशिवाय काय कळत नाही.
टप घ्यायचा की ड्रम घ्यायचा आहे?
टप घ्यायचे आहेत.
आई गं माझ्या.
ए भाई कशाला? भाई कशाला? दरवाजा नको, दरवाजा उघडा आहे.
नको येऊ.
घरी कोण नाही आहे भाई, तेच बोललो भाई आले.
भाई कशाला? मी भाईला राऊंड मारायला आणली होती बाहेर.
हा
आता सहज राऊंड मारायला होती मम्मी.
राऊंड मारायला.
आता कुठे घेऊन चालली?
टप बघते परत आहेत का,
टप घ्यायला
घेतलेले ते काय केलेस मग?
त्याच्यात लावली भाजी, पेरली आहे.
मग अजून पाहिजे?
अजून पाहिजेत.
अजून पाहिजेत.
एक टप भाजी काढली की परत 8-10 दिवस बघ बघ म्हणजे नको ना भाजी. मग 2-3 टप असले की भाजी पेरायला बरी.
मग दुसरी भाजी पेरणार की नाही?
आणि ते मोठे हवेत टप.
मोठे हवेत.
ओके. मी बघा, मी आणणार होतो पण ते लेडीज जसे बार्गेन करू शकतात ना, तिथे बार्गेन केलीच पाहिजे.
हा
का माहिती आहे, तो टब 150चा टब 450 पासून सुरुवात करतात,
होय,
सुरुवात करतात.
450 पासून सांगतात.
400 सांगतात आणि ते देतात 150 पर्यंत. ठीक आहे.
होय.
आणि मला बघितलं आणि कार बघितली का मग 500 रुपये सांगतात सुरुवातीलाच, आणि लास्ट सर 400 में होएगा असं म्हणतात.
हा.
जाऊया.
जाऊया.
चला परत शॉपिंग झाली बघा, टपाची शॉपिंग दाखवतो.
हे अजून टप घेतली,
टपावरती संत्री फ्री.
संत्री दिला नी. <laughs>
किती टप घेतले हे
चार चार घेतले.
चार हात बघा,
हजारामधले?
600 रुपयाचे चार.
200 रुपये वापस.
600 रुपयाचे चार.